मला असं वाटतं का सभागृहामध्ये शिवगाळ जर झाली तर त्याचे परिणाम अ, अतिशय खालच्या स्तरावर जाईल. ज्याने शिवगाळ केली असेल मला माहीत नाही तो कोणत्याही पार्टीचा असला तर त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
विरोधी पक्ष नेतेच अशा पद्धतीने जर शिवीगाळ करत असेल तर गांभीर्य किती आहे?
मला असं वाटतं का अ, तुम्हाला माहीत आहे का नळावर भांडणं व्हायचे पहिले आणि मग मुद्दा राहिला नाही का त्या बाया आपसात शिव्या द्यायच्या.
अरे जरा नीचे पकडो ना.
सर मध्ये बघा सर मध्ये बघा बच्चू
तसं जर विरोधी पक्षनेता वागत असेल तर मला वाटतं हे हास्यास्पद आहे. दा दानवेंनी थोडं अ, इतकं चिडून किंवा कुणावरचा ताव कुठं काढू नये. सभागृहाची गरिमा विरोधी पक्ष नेताच जर अशा पद्धतीनं घालवत असेल तर त्यांना राजीनामा देऊन मोकळं व्हावं.
हा मात्र गेल्या काही दिवसापासून राजकारणाची पातळी आहे ती खालावत चालली असं म्हणायचं का?
बच्चू कडूजी तुमची दोन मतं निर्णायक ठरणार आहेत दोन
प्रश्न कसा आहे पातळी राहिलीच नाही खालावलीचा काय प्रश्न आहे? कुठं पातळी आहे?
बच्चू कडूजी तुमची
मग मग
अंबादास दानवे यांच्या
दोन मतं
त्यामुळेच हे असे
राजीनाम्याची मागणी केली जाते.
तुमची दोन मतं निर्णायक ठरणार आहेत या सगळ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत.
वक्तव्य केले जातात काय?
तुम्ही सातत्याने महायुतीच्या विरोधात तुम्ही संभाषण करत होतात बोलत होतात. आता ती दोन मतं कोणाच्या पारड्यात पडणार?
हटते ना पाहिजे ना.
नाही, असं सांगितलं तर ते मला असं वाटतं भंग होईल ना ते.
हार्ट येतोय आमचा.
आणि तुम्ही एका इकडे कायदा पडायला लावता दुसऱ्या इकडे मोडाले पण लावताय.
बूम मुळे चेहराच येणे त्याला.
पण पण तुम्ही कोणासोबत आहात? महायुती सोबत की
महायुती
तुम्ही सांगा तुमच्यासोबत राहतो तुम्ही सांगा फक्त.
महाविकास आघाडी
कोणाचे फोन आले का मतदान फोन?
फोन आले फोन कोणाचे आलेत काय?
नाही फोन मला येणार नाही.
संपर्क कोणी केलाय का आता?
मला फक्त शिंदे साहेबाचा फोन येऊ शकतो.
बस.
चला चला बस त्याच्यातच सगळं आलं.